नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
झालं, प्रशासकीय जे आहेत ना लोक, सेक्रेटरी म्हणा, लॉटरीचे लोक म्हणा, ह्या सगळ्यांचे लॉटरीचे अधिकारी लोक आहेत, त्यांनी एक बैठक घेतली 4 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांनी एक बैठकीमध्ये लॉटरी बंदीचा विषय मांडलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एक खासदार आहे दिल्लीचा, मंत्री, माजी मंत्री 20 वर्षापूर्वीचा, त्याच्या ह्याच्यावर त्यांनी बंद करण्याचं हे चालवलेलं आहे. त्यांचं नाव आहे आपलं विजय गोयल. ह्या विजय गोयलच्या याच्यावर त्यांनी हे बंदीचा आदेश काढलेला आहे. विजय गोयल काय महाराष्ट्रात राहतो का? तो राहतो दिल्लीमध्ये. त्याचं काय काम आहे तिथे बोलायचं? त्याच्या घरी आता आम्ही जायचा विचार करतोय, सगळे लोक दिल्लीला जाऊन त्याला सांगतो आम्ही काय लोक आहोत ते, आणि तू आमच्या मागे का लागलास? इतर गोष्टी नाही आहेत का तुला बंद करायला? मटके बिटके आहेत ते बंद कर ना पहिले. लॉटरी जे राज्य सरकारला एवढं जे अनुदान मिळते आहे 25 कोटी, आणि आम्ही सांगतोय की ही लॉटरी अशी टिकली तर आम्ही पुढच्या वर्षी ह्याच मार्च महिन्याच्या शेवटी 800 ते 700 ते 800 करोड तुम्हाला मिळवून देतो महाराष्ट्र राज्य लॉटरीतून, पेपर लॉटरीतून, सगळ्या पेपर लॉटरीतून. सगळ्या राज्याच्या लॉटऱ्या ज्या आहेत त्या अधिकृत लॉटरी आहेत, त्या लॉटऱ्या चालल्या पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही म्हणत नाही त्या बंद करा, पण आमची लॉटरी बंद झाली तर मात्र आम्ही कुठलीही लॉटरी चालू देणार नाही महाराष्ट्रात, हे आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि ही लॉटरी बंद झाली तर सगळ्या लॉटऱ्या आपोआप बंद करणार. आज हा गोयल जो कोण आहे तो जो म्हणतोय की महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करा, परराज्यातल्या लॉटरीबद्दल तो का नाही बोलत? 13 राज्यामध्ये लॉटरी आज चालू आहे. हां, आमच्या राज्यावर तू का म्हणून येतोस? का तू असं करतोय? तुला काय म्हणायचं असेल तर आमच्यासमोर बोलून घे ना, आमच्या संघटनांसमोर. एवढ्या संघटना आहेत, एवढे एजंट लोक आहेत, एवढे मालक लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या ना आणि मग तुम्ही हे करा. एक कोणतरी खासदार सांगतो आणि आपला राज्याचा जो अर्थ हे आहे फायनान्स सेक्रेटरी OP Gupta, हे सगळं त्यांचं ऐकून हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यांनी सगळं तयारी केलेली आहे. अजितदादांसमोर आता मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये जे काय ते फायनल होईल, नाहीतर लॉटरी बंदची शक्यता 99% आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतोय. बंद केली तर आम्ही ऐकणार नाही. मी सांगतो, आम्ही तीव्र आंदोलन घेणार मंत्रालयासमोर. एक आता आम्हाला बऱ्याचशा आमदारांनी पत्र दिलेले आहेत, फोन केलेले आहेत खासदार आमदारांनी. त्यांचा वैयक्तिक विचार नाही आहे की ही लॉटरी बंद व्हावी. त्यांना वाटते की हे सगळं मटका आहे. ही मटका वगैरे काही नाही आहे. ह्या तिकीट काढल्या, 1, 2, 3, 4, 5 तिकीट आपण काढतो, ह्याच्यातून कोण लॉस होतो, कोण आत्महत्या करतो? मला सांगा, एक तरी आत्महत्या केलेला महाराष्ट्र राज्य लॉटरीची सांगा, किंवा एक तरी लॉस झालेला मनुष्य मला सांगा की तो लॉस जाऊन गेलेला आहे. ह्या तिकिटी आहेत फक्त पेपर लॉटरीच्या. ह्या पेपर लॉटरी तिकीट किती घेऊन घेणार? 5, 10. ह्याच्यातून कोणी आत्महत्या करत नाही. आणि जवळजवळ आता ह्या 5 वर्षामध्ये 5 करोडपती, 5 ते 6 करोडपती झालेले आहेत. काही लोक आहे ना आपलं नाव द्यायला देत नाही पेपरला, कारण त्यांना भीती असते. जवळजवळ 150 ते 200 लोक, 160 लोक लखपती झालेले आहेत. हे 55 वर्षापूर्वी चाललेली लॉटरी आहे, तेव्हापासून हजारो लोक लाखोपती झाले आहेत. फक्त मी 5 वर्षाचं सांगतोय की एक हे 60 ते 60 लोक लखपती झाले आहेत आणि 5 लोक करोडपती झालेले आहेत. आमच्याबरोबर हे डिस्ट्रीब्युटर लोक आहेत, ते पण तुम्हाला सांगतील, त्यांना पूर्णतः माहिती आहे माझ्यापेक्षा. तर तेव्हा एक कोणतरी मंत्री सांगतो म्हणून या लॉटरीवर गदा आणू नका. एकदा बंद झाली की चालू होताना मुश्किल आहे. ही चालू करताना काय झालं आहे ते आम्हाला माहिती आहे. 55 वर्षापूर्वी जुगार, हे मटके बिटके हे लोक खेळतात, त्याच्यासाठी हे कंट्रोल येण्यासाठी ही लॉटरी चालू केली आहे. आता जर ही बंद झाली तर हे सगळे फोफावणार आहेत, सगळे मटकेवाले फोफावणार आहेत. आमचे लॉटरीवाले याच्यात कोणच नाही आहेत मटकेमध्ये. मग तुम्ही आमची लॉटरी का बंद करता? ज्याच्यापासून गव्हर्नमेंटला फायदा ते जाऊन देत, पण तुमच्या किती योजना लॉसमध्ये आहेत त्या योजना बघा ना, त्या योजनामध्ये तुमचे किती पैसे जात आहेत. मग आमचे जर 700-800 कोटी तुम्हाला मिळाले तर या योजनांना वापरता येतील ना. म्हणून तुम्ही लॉटरी बंद करू नका. बंद केलीत तर एकाला फिरायला देणार नाही. जे याच्यात आहेत ते ते मंत्रालयातले असू देत नाही तर आणखी कोण असू देत, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
जे काही पाऊल उचललेले आहे, आपण कसं पाहता या राज्य सरकारचा जो निर्णय होणार आहे लॉटरी बंदी करता, आपण कसं पाहता याकडे, काय सांगाल?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्ण मीडियाला की तुमचं सहकार्य ह्याच्यामध्ये आम्हाला खूप पाहिजे. गेले 4 महिन्यापूर्वी हा कटकारस्थान रचला आणि आम्हाला कळलं,
कळलं नाही, प्रूफ आहे आपल्याकडे.
आमच्या सातारकर साहेबांना कळलं, आम्ही ग्रुप बनवला. आमचे सर्व लॉटरी विक्रेत्यांचे नेतृत्व करणे सगळे प्रतिनिधित्व करणारे सगळे नेते आम्ही एकत्र वारंवार बैठका घेतल्या आणि शासकीय दालनात आम्ही आता अजितदादांबरोबर उपमुख्यमंत्री माननीय त्यांच्यावर मिटिंग घेऊन या विषयाला वासा फोडणार आहोत.
सुमित,
आणि माझं असं म्हणणं आहे की लॉटरी कदापि बंद होऊ नये की म्हणून मी असं सांगतो की राज्य सरकार आणि लॉटरी संचालय यांची जी नामुष्की आहे, कारण त्यांनी लॉटरी चालवता येत नाही आणि त्याच्या खापर लॉटरी विक्रेत्यांवर फडतात की तुम्ही सेल देत नाही.
सुमितला बोल. आता दिलास तो कागद कुठे आहे?
अहो, तुम्ही एकही ॲड देत नाही पेपरला, एकही मीडियाला ॲड देत नाही, तर लॉटरी चालणार कशी? आज परळची लॉटरी 100% सेल इथे करू शकते, महाराष्ट्र राज्यात लॉटरी काच करू शकत नाही? याचं खरं आत्मचिंतन आपल्या राज्य गव्हर्नमेंटनी आणि लॉटरी संचालन करण्याची गरज आहे. मला एवढंच म्हणणं आहे की आपण हा उठाव केलेला आहे. जर लॉटरी बंद झाली तर भरपूर उपासमारी होईल आणि आत्तापर्यंत त्या 55 वर्षात लॉटरीने भरपूर काय सरकारला दिलेलं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की लॉटरी बंद झाली तर तीव्र आंदोलन होईल आणि आम्ही वेळ वेळ आली तर आम्ही सर्व विक्रेता आमरण उपोषण करायची तयारी आहे आमची.